बीडच्या दुष्काळी आष्टी तालुक्यातील केळीची निर्यात सध्या इराणच्या बाजारपेठेत सुरू आहे. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रयोग करून ह्या शेतकऱ्यानं निर्याती योग्य केळीचं पीक घेऊन त्याची निर्यात इराणकडे सुरू केली आहे. आष्टी तालुका हा दुष्काळी म्हणून ओळखला जातो. परिणामी ह्या तालुक्यात पाण्याची नेहमी भ्रांत असते, त्यामुळे शेती करणं कठीण असतं. पण अशा असंख्य अडचणींवरती मात करून आष्टी तालुक्यातील भातोडीमधल्या शंकर गित्ते या शेतकऱ्यानं आधुनिक शेतीची कास धरली आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पुण्यातनं सात हजार दोनशे पन्नास रोपं आणून पाच एकर क्षेत्रावर सहा बाय पाच या पद्धतीनं केळीची लागवड केली. यासाठी शेततळ्याच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था करून ठिबक सिंचनाद्वारे याचं नियोजन केलं. कुटुंबातील सदस्यांची मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर शंकर गीते यांनी ही बाग जोपासली आहे. ठिबक, रोपे, फवारणी, शेणखत, रासायनिक खतं, मजुरी असा एकरी एक लाख तीस हजार खर्च वगळता सहा लाख रुपयांचं उत्पन्न त्यांच्या हाती आलंय. सध्या केळी बागेची तोडणी सुरू आहे आणि हीच केळी इराणच्या बाजारपेठेत निर्यात केली जाते.
माळरानावर ही शेती फुलवली.
नमस्कार, मी शंकर रामदास गीते, राहणार भातोडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. माझी पारंपरिक शेती होती पहिली. आता नंतर मी थोडं अं, बदल केला शेतीमध्ये आणि माझी एक इथं चौदा एकर शेती आहे. माळाराव चौदा एकर शेती असल्यामुळं मी त्यातला पाच एकर निर्णय घेतला केळी लावण्याचा. डायरेक्ट मी पाच एकर केळी अशी लावली की सहा बाय पाचवर मी पाच एकरची लागवड केलेली आहे आणि त्याच्यामध्ये माझे सात हजार दोनशे पन्नास रुपये बसलेत. मी राजन शाईन कंपनीचे जी नाईनचे रोपं पुण्याहूनच घेतलेले आहेत आणि आता मला सरासरी माझं उत्पन्न अं, पाच एकरमध्ये मला एकशे पंचेचाळीस ते एकशे चाळीस टन उत्पन्न निघेल असा माझा अंदाज आहे. हार्वेस्टिंग चालू आहे माझा. इराणला माल अं, सध्या चालू आहे. पहिल्या गाडीची माझी हार्वेस्टिंग चालू झाली. मी साडे एकोणीस रुपयांनी माल अं, दिला आहे सध्या त्यांना. आणखीन माझ्या तेरा गाड्या चौदा गाड्या माल निघन, माझा असा अंदाज आहे माझा. तसे केळी बागेमध्ये मजूर स- लय फारसे काय लागत नाहीत. सध्या थोडं आमचं घरच्या घरी थोडं अं, चालतं. घरचे माणसं, भाऊ, अं, वडील अं, असे आम्ही असल्यामुळं काही थोडा मित्रपरिवार थोडा मदत करा येतो, अशा हिशोबात थोडा मी करतोय. आता हे अं, पाणी तर मला तसं माळरानावरती तर आमच्या पाणी नाही आहे, पण तरी पण मी एक कृषी विभागाच्या मार्फत अं, शेततळा मंजूर करून मी ड्रीप घेऊन मी तीस टक्के पाण्यात माझी शेती करायचं सध्या नियोजन चालू आहे. त्यामध्ये माझे संत्रा आहे तीन एकर, डाळिंब चार एकर आहे, केळी अशी पाच एकर आहे. माझं अं, शेताला अं, काही बोर आहेत, विहीर असं मिळून माझं अं, होतं आहे, व्यवस्थित होतं आहे, काय अडचण नाही. आपला माल अं, सगळा एक्सपोर्ट कॉलेज तयार झाला. आपण जास्त एक्सपोर्टला लक्ष दिलं. लक्ष दिलं म्हणजे त्यात काय झालं, आपले जे किसान ॲग्रो एजन्सीचे मालक आहेत अं, योगेश डोके, त्यांनी मला खूप सहकार्य केलं. त्यांनी मला एक्सपोर्ट कंपनीचा माल तयार करायला पूर्ण ट- अं, माहिती दिली. कोणते खतं वापरायचे, कोणते औषध वापरायचे, कशी स- अं, फवारणी घ्यायची, किती दिवसाला औषध अं, सोडायचं, कसं नियोजन करायचं, पाणी मॅनेजमेंट त्यांनी वेळोवेळी येऊन मला माहिती देऊन पुन्हा कृषी विभागाचे अ, गोरख तरटे, राजू धोंडे, अ, प्रशांत पोळ, अ, बांगर साहेब ह्यांनी पण मला येऊन खूप अ, सहकार्य केलं, वेळोवेळी माहिती दिली. त्याच्यामुळे माझा सगळा माल जो आहे हे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार झाला. आणि मला एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार झाल्यामुळं काही अ, मी थोडं अ, बाहेर चौकशी केली, मला एक्सपोर्टचे व्यापारी अ, मिळले, त्याच्यामुळं मग मला थोडा फायदा झाला ना त्याचा. डायरेक्ट कंप जे इराणची कंपनी आहे त्या कंपनीमार्फतच आपण डायरेक्ट माल देऊन टाकला. मला तसं जर अ, एकरी उत्पन्न जर म्हणलं तर माझ्या हिशोबाने अ, एकरी मला साडेसहा सात लाख रुपये उत्पन्न मिळायला पाहिजे एकरी.
होणार आहे.
तसा मग एकरी जर सांगितला तर मला खर्च एक लाख पस्तीस हजार ते एक लाख पंचवीस हजारच्या मेळात खर्च येणार. रोपं, ड्रीप, खत, इतर अ, थोडा अ, किरकोळ म्हणजे चार्ज असं धरून जर हिशोब केला तर मला एक लाख पंचवीस हजार ते एक लाख पस्तीस हजार मला खर्च येईल. आता मी ही अ, लागवड जानेवारी महिन्यात केली ती, जानेवारी महिन्यात लागवड केली ती सत्तावीस अठ्ठावीस जानेवारीला. तर माझा आज माल तोडायला म्हणजे नऊ साडेनऊ महिन्यात माल तोडा येतो लागवडीपासून, साडेनऊ महिन्यात माल तोडा येतो लागवडीपासून.
उत्पन्न आहे तुमचं याच्यात?
आता ही उत्पन्न पहिलंच आहे आपलं, म्हणजे पहिलाच अं, तोडा आहे. आता ह्याचं तसं दोन तीन वेळेस उत्पन्न निघतं, पण आपण एक्सपोर्टला काम केल्यामुळे आपण दोन वेळेसच त्याचं उत्पन्न घेणार आहे, तिसऱ्या वेळेस एक्सपोर्टला माल चालत नाही.
ओके. बाकी शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही, काय सांगाल?
बाकीच्या शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती सोडून त्यांनी थोडं फळबागेच्या अं, ह्याची थोडी माहिती घेऊन थोडं फळबागेत येऊन थोडं असं म्हणजे किंवा त्यांनी फळबाग करावं अशी माझी अपेक्षा आहे, इच्छा आहे. कारण काय फळबागेत बाकीचे पैकी पैसे थोडे जास्त भेटतात आणि करताना एक्सपोर्टच्याच माल तयार करावा अशी त्यांनी हे ठेवूनच नियोजन करावं.
नमस्कार, मी राजेंद्र धोंडे, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, अ, आत्मविभाग तसेच कृषी विभाग. अ, आज आपण हे जे पाच एकरमध्ये नंदनवन पाहतायत, केळीची केळीचा प्लॉट पाहतायत, हे फक्त आणि जिद्द आणि कष्ट जोरावर या शेतकऱ्यांनी कमवलेलं आहे. अ, मारणावर कसलाही स्रोत नसताना जमीन तयार करून ही पाच एकरची त्यांनी नंदनवन फुलवलं आहे. अ, कृषी विभागाचा आत्मांतर्गत जे गट आहेत ह्या गटामध्ये त्यांचा पहिल्यांदा समावेश झाला. गटामार्फत शेतकरी दे- अ, शेतकरी दौऱ्यामध्ये अभ्यास दौरे, प्रशिक्षण आहे यांचा त्यांनी लाभ घेतला. ह्याच्यामध्ये नवीन तंत्र नवीन तंत्रज्ञानाची लागवड कशी करायची, अ, नवीन तंत्रज्ञानाची जोड कशी द्यायची आणि पारंपरिक शेतीसोबत या फळबागेकडे कसं वळले, अ, हे पूर्ण ते ह्याच्या ह्याच्यामधून तुम्हाला दिसतंय. त्यांनी कृषी विभागामार्फत अ, शेततळ्याचा लाभ घेतला, नंतर कांदा चाळीचा लाभ घेतला आणि त- तसंच फळबागेचाही ह्या याच्यामध्ये समावेश आहे. आणि पारंपरिक शेतीसोबतच फळबाग ही किती महत्त्वाची आहे हे त्यांनी ह्याच्यामध्ये पटवून दिलेलं आहे. आता ही सरासरी पाच एकरचा प्लॉट आहे. अ, पाच एकरमध्ये एकरी चौदाशे जरी फळं आपण रोपं धरले तर त्यांनी सात हजार रोपांची लागवड केलेली आहे. आणि पूर्ण पाच एकरमध्ये अ, एक पाच ते सहा लाख खर्च जाता एक वीस ते एकवीस लाख रुपये त्यांना नक्की ह्याच्यामध्ये शिल्लक राहणार आहेत.